shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पौष महिन्यातील शुक्ल पक्ष चतुर्थी तिथी ही शुक्रवारी आहे, अर्थात 3 जानेवारीला आहे. या दिवशी विनायक चतुर्थीचा शुभ सण साजरा केला जाईल. vinayak chaturthi हा गणपतीला समर्पित सण आहे. खर मासामध्ये गणपतीची पूजा केल्याने सर्व अडथळे नष्ट होतात असे म्हटले जाते. vinayak chaturthi प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला साजरी केली जाते. पौष महिन्यातील गणेश चतुर्थीला विशेष धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. असे मानले जाते की या दिवशी गणेशाची पूजा केल्याने सर्व अडथळे दूर होतात आणि घरात सुख, शांती आणि समृद्धी येते. ज्यांना कामाच्या ठिकाणी यशस्वी व्हायचं आहे किंवा आपल्या जीवनातील संकट दूर करायची आहे त्यांच्यासाठी हा दिवस विशेष शुभ मानला जातो. गणपती बाप्पांची शाश्वत भक्ती लाभण्यासाठी, कृपा होण्यासाठी प्रत्येक महिन्यातील शुद्ध व वद्य पक्षात चतुर्थी तिथीला गणपतीची पूजाही केली जाते. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच विनायक चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालणार आहे, पण गाईला ही एक वस्तू खायला द्यायची आहे. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व अडचणी, संकट, विघ्न तर दूर होणारच आहेत, पण आपली किती कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करणार आहेत. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे किंवा ह्याला सेवासुद्धा म्हणू शकतो, जी प्रत्येकाने विनायक चतुर्थीच्या दिवशी करायची. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला अजिबात विसरू नका. विनायक चतुर्थीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे. ओम गण गणपते नमः या मंत्राचा आपल्याला 11 वेळा जप करायचा आणि दिवसाला सुरुवातही करायची आहे. स्नान करायची आणि त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना जल हे अर्पण करायचं आहे. जल अर्पण करताना आपल्याला निरंतर ओम आदित्याय नमः, ओम सूर्यदेवाय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्यांना तामणामध्ये घ्यायचं आहे आणि त्यांना तुम्हाला जलाभिषेक हा करून घ्यायचा आहे किंवा अगदी तुम्ही पंचामृताने सुद्धा अभिषेक हा करू शकतात. जलाभिषेक करताना तुम्ही गणपती बाप्पांच्या बीज मंत्राचा जप करू शकतात किंवा अगदी तुम्ही गणपती अथर्वशीर्षमचं पठण केलं तरीही चालणार आहे.
11 पळी पाणी अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून घ्यायचं आणि जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते, तसेच त्यांच्यावर अखंड गणपती बाप्पांची कृपासुद्धा होत असते. जलाभिषेक करून झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना हळद कुंकू अक्षदा धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यांना जास्वंदाचं फूल अतिशय प्रिय आहे ते अर्पण करून घ्यायचं आहे. तसेच आपल्याला 21 दुर्वांची जुडी जी आहे ती आपल्या मनातली इच्छा बोलून गणपती बाप्पांच्या मस्तकावर लावायची आणि त्यांच्या हातावर आपल्याला अर्पण करायची आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांना आपल्याला गोडाचा नैवेद्यसुद्धा दाखवून घ्यायचा आहे. तुम्ही गुळ खोबरं दाखवू शकतात किंवा अगदी तुम्ही मोदकाचे लाडू दाखवले तरीही चालणार आहेत. त्यानंतर आपल्याला आवर्जून आपल्या मुलांकडनं सुद्धा काही सेवा ह्या करून घ्यायच्या आहेत. जर तुमची मुलं मोठी असेल तर त्यांच्याकडनं गणपती अथर्वशीर्षमचं पठण करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर त्यांच्याकडनं 108 वेळा ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप हा करून घ्यायचा. तर तुमची मुलं लहान असतील तर तुम्ही म्हणा, त्यांनी श्रवण केलं तरीही आपल्या मुलांना त्याचा खूपच लाभ हा होणार आहे. आता ही सेवा आपल्याला कधी करायची, तर ही सेवा आपल्याला विनायक चतुर्थीच्या दिवशी अगदी तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. कारण हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा आणि गायत्रीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीचा जन्म हा समुद्रमंथनातून कामधेनू गायीच्या रूपामध्ये झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्रमंथनातूनच झाला होता. म्हणूनच गायीला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. गायीच्या शरीरामध्ये 33 कोटी देवी देवतांचा निवास असतो. गाय 11 रुद्रांची आई आहे, 8 वसूंची कन्या आहे, 12 आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी आहे. आणि जो व्यक्ती गोसेवा करतो त्याच्या सर्व मनोकामना तर पूर्ण होतातच होतात, पण त्याला मृत्यू पश्चात स्वर्गाची प्राप्तीसुद्धा होत असते. साक्षात श्रीहरी विष्णूंनी सुद्धा आपल्या कृष्ण अवतारामध्ये गोसेवा केली होती आणि म्हणूनच त्यांना गोपाळ हे नाव मिळालं होतं. आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा आवर्जून विनायक चतुर्थीच्या दिवशी गोमातेची पूजाही करायची आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, देवपूजा करून झाल्यानंतर तुम्ही लगेचच ही सेवा करू शकतात किंवा अगदी तुम्ही दिवसभरामध्ये सुद्धा कधीही सेवा जी आहे ती करू शकता. ह्याकरता आपल्याला घरात सगळ्यात पहिली जी आपण पोळी तयार करतो ती गायीकरता तयार करायची. कणिक मळताना त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची. हळद टाकल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो आणि आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपल्याला आर्थिक समस्यापासून मुक्तताही मिळत असते. त्यानंतर आपल्याला एक छानशी चपातीही तयार करून घ्यायची आणि त्या चपातीवर आपल्याला थोडंसं तूप लावायचं आहे. तूप लावल्यामुळे आपल्या जीवनामध्ये समृद्धीही येत असते. तसेच आपल्याला एक गुळाचा खडासुद्धा आवर्जून त्या चपातीवर ठेवायचा आहे. गुळाचा खडा ठेवल्यामुळे आपल्या जीवनामध्ये गोडवा हा निर्माण होत असतो. तसेच आपल्याला 21 दुर्वांची जुडीसुद्धा त्या चपातीवर ठेवायची, कारण दुर्वा ह्या गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. तसेच दुर्वा म्हणजे गवत आणि जर गाईला गवत खायला दिलं तर त्यामुळे आपल्या कुंडलीतील बुध ग्रह हा बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील बुध ग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपली निर्णय घेण्याची क्षमता वाढते, ज्यामुळे आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे प्राप्त होत असतं. तर अशी ही चपाती आपल्याला तयार करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला जायचं आहे गाईजवळ. आता गाय जर तुमच्या घरी असेल तर ही गोसेवा तुम्ही घरच्या घरी करू शकता किंवा अगदी तुम्ही एखाद्या गोठ्यामध्ये जाऊ शकतात, गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गाय ही भेटणार आहे. गाईजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या दोन्ही पायावर आपल्याला पाणी हे अर्पण करून घ्यायची आहे, तिची आरती करून घ्यायची, तिला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे. आणि त्यानंतर आपल्या हातातनं आपल्याला ही चपाती जी आहे ती गाईला खायला द्यायची. कारण असं म्हटलं जातं जेव्हा गाय आपल्या हातातनं ही चपाती खाते आणि तिची जीभ आपल्या हाताला लागते तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारं जे दारिद्र्य आहे, दोष आहे ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्यानंतर आवर्जून आपल्याला गाईला थोडंसं पाणीसुद्धा प्यायला द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला गाईभोवती 11 प्रदक्षिणा ह्या करायच्या. प्रदक्षिणा करताना आपल्याला निरंतर ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. 11 प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आपल्याला गाईच्या पायाखालची थोडीशी माती उचलायची आहे आणि त्याने आपल्या डोक्यावर टिळा हा लावायचा आहे. कारण जो मनुष्य गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो तसेच तिच्या चरणाखालील धूळमस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असते. त्यानंतर जर गाय हात लावून देत असेल तर तिच्या पाठीला आपल्याला स्पर्श करायचा आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे. ही सेवा केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारी जेवढी पण संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत ते साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतातच करतात. तसेच आपल्या मनातल्या प्रत्येक मनोकामनासुद्धा पूर्ण करतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.